शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती, अखंड हिंदुस्थानाचे महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र आपल्यासमोर या पुस्तकाच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने मांडत आहोत. प्रकरण पहिले, भाग तिसरा, प्रलयाची पहिली लाट. राजाच्या मांडीवर डोके ठेवून साखर झोपेत निर्धास्त विसावलेला आपला महाराष्ट्र. वर्षातल्या बाराही पौर्णिमा सुखाने चांदणी शिंपित होत्या. अन घात झाला. चंद्राला अकस्मात खळे पडले. कसे पडले, केव्हा पडले ते कोणालाच समजले नाही. विंध्याचलाच्या मागून धुळीचे लोट उठले. आठ हजार घोड्यांच्या बत्तीस हजार टापा वाढत्या वेगाने आणि आवेशाने खडाडत महाराष्ट्रावर चालून आल्या. आठ हजार अफगाण तुटून पडले. आक्रोशणारे अफगाणी कंठनाळ, शिवशिवणारी अफगाणी मनगटे आणि फुसफुसणारी अफगाणी छाताडे बेहाय दौडत उधळत दख्खनवर तुटून पडली. त्यांचा आवेश कत्तलबाजांचा होता. त्यांची हत्यारे भयंकर भुकेने लळाळत तळपळत होती. त्यांचा म्होरक्या होता अल्लाउद्दीन खलजी पठाण. त्यांचा युद्धपुकार आसमान फाडीत होता. ती पठाणी फौज नर्मदा ओलांडून सातपुड्यांच्या माथ्यावर चढली. या पठाणांची पहिली झडप पडली एलिसपुरावर. हंबरडे आणि किंकाळ्या फुटल्या. परचक्र आले, महाराष्ट्रावर परचक्र आले. हे असले दानवी संकट पूर्णमाच्या वऱ्हाडी संसारांना कधी ठाऊकच नव्हते. ही पठाणी आक्रमणाची भयंकर बातमी देवगिरीवर येऊन थडकली. वास्तविक गेली दोनशे वर्ष दिल्लीवर खैबरखिंडीतून आलेले सुलतान राज्य करीत आहेत आणि सारा भारतवर्ष काबीज करावा, आपला धर्म, संस्कृती, इतिहास इथे पसरवावा अशा त्यांच्या महत्वाकांक्षा अनुभवाने सिद्ध झालेल्या होत्या. तरीही दक्षिण हिंदुस्थानातील सारे राज्यकर्ते, राजे महाराजे दुर्लक्षच करीत आले. त्याचाच हा परिणाम. अल्लाउद्दीनचे हे वादळी आक्रमण आलेले राजा रामदेव यादवाला उशिरा कळले. पठाण नर्मदा ओलांडून, सातपुडा ओलांडून एलिचपुरात घुसला म्हणजे स्वराज्यात तो कमीत कमी शंभर कोस म्हणजेच सव्वा तीनशे किलोमीटर घुसला तरी त्याला कोणीच अडवले नाही. मग आमचे सैन्य होते कुठे? आमचा राजा बेसावध होता. पण सेनापती काय करीत होता? कोण होता सेनापती? तो तर रामदेवाचा युवराजच. त्यांचे नाव शंकरदेव उर्फ सिंघनदेव.
तो आपल्या सैन्यासह कुठे कुठेतरी यात्रेला गेला होता म्हणे. अली अलाउद्दीनाची फौज देवगिरीच्या रोखाने दौडत येत होती. रामदेवाला आपले भयंकर भविष्य दिसू लागले. त्याने होती तेवढी जवळची फौज आपल्या एका मांडलिक राजाबरोबर देऊन त्याला त्वरेने घाट लाजोऱ्याकडे रवाना केली. ही यादव सेना लाजोऱ्यापाशी येऊन पोहोचली. अलाउद्दीनही आलाच. पठाणांची जर भर जोशात या सेनेला धडक दिली. धमचक्री उसळली. यादव सेना कर्दनकाळासारखी क्षणात छाटली गेली. पाचोळासारखा हा हल्ला उधळून लावून खलजी दौडत निघाला देवगिरीकडे. अलाउद्दीनची फौज तरी किती होती? ती होती फक्त आठ हजार. पण केवढे धाडस त्याचे. त्याने थोड्याच दिवसांपूर्वी विदेशेवर स्वारी केली होती. त्यावेळी त्याला देवगिरीच्या अफाट सम अफाट श्रीमंतीची तारीफ ऐकायला मिळाली. तेव्हा त्याची महत्वाकांक्षा पाणावली. त्याने देवगिरीला झोडपायचा आणि लुटायचा बेत मुकर्रर केला. त्याला अफाट लूट मिळाली विदेशात. दिल्लीला पाठवून दिली त्याने ती. आणि त्याने स्वतःची पूर्ण देव दिंडी देवगिरीकडे वळवली. मणिपूरहून निघाला होता डिसेंबर बाराशे त्र्याण्णवमध्ये. त्याने बुंदेलखंड, नर्मदा, इलिसपुरा ओलांडून देवगिरीवर स्वा स्वारी केली. अलाउद्दीन ऐन देवगिरीच्या नजीक आला तेव्हा राजा रामदेवराय देवदर्शनासाठी निघाले होते. इतक्या धुळीचे लोट उजळीत खलजी आलाच. घाट लाजोऱ्याच्या पराभवाच्या बातम्या यायच्या आधीच त्याची पायधूळ देवगिरीवर येऊन पोहोचली. देवगिरीत धावपळ उडाली. रामदेवराय लगेच असेल तेवढी सेना घेऊन शत्रूवर चालून निघाला. देवगिरीपासून दोन कोसांवर त्याची व बेफाम खलजीची गाठ पडली. लढाई पेटली आणि भडकायच्या आतच विझली. कारण यादव सेनेचा पठाणांपुढे टिकावच लागला नाही. ती किल्ल्याकडे पळत सुटली. राजाही किल्ल्यात शिरला आणि किल्ल्याचे रा दरा दार बंद करून टाकले. किल्ल्याखाली देवगिरी नगर होते. ते अगदी अलगद खलजीच्या तडाख्यात सापडले. अफगाणांच्या पंजात यादव प्रजा गवसली. पठाणांची धाड पडली देवगिरीच्या अब्रूवर. किंकाळ्या केवळ केविलवाण्या ठरल्या, कारण त्या ऐकणार कोण? ऐकणार फक्त अफगाणच. सपाटून लूट सुरू झाली. हजारो उत्कृष्ट घोडे, तीस हत्ती शत्रूच्या हाती पडले. लूट चालू असतानाच खलजीचे देवगिरीच्या किल्ल्याला वेढा घातला. देवगिरी अत्यंत बळकट आणि अजिंक्य होता. वेढा घातल्यावर अलाउद्दीनने एक अफवा उठून दिली.
पठाणांची फौज ही केवळ एक आघाडीची तुकडी आहे. खरी फौज दिल्लीहून आमच्या मागोमाग येतच आहे. लवकरच ती येऊन थडकेल. ही बातमी सर्वत्र पसरली. ही गुप्त बातमी म्हणून गडावर रामदेवरावाला कळली. तो जास्त चिंताग्रस्त झाला. आता आपले कसे होणार? देवगिरीच्या पठाणी आक्रमणाची बातमी तेलंगण, कर्नाटक, गुजरात येथील राजांनाही पोहोचली. पण मराठ्यांच्या मदतीला कोणीही आला नाही. पठाणांचे सामर्थ्य आठ हजार घोडेस्वारांचे होते, पण त्यांनी उठवलेल्या अफवांचे सामर्थ्य सव्वा लाखांचे होते. देवगिरीच्या किल्ल्यात धान्य मात्र खूप भरून ठेवलेले होते. ही त्यातल्या त्यात भाग्याची गोष्ट होती. तेवढ्या तरतुदीवर अनेक महिने किल्ला झुंजवण्यात येऊ शकतो. गडाची रचनाच इतकी बिकट होती की शत्रू आता आत प्रवेश होणे अशक्य. जर फितुरी झाली तरच किंवा अन्नधान्य संपले तरच किल्ला जिंकणे खलजीला शक्य होते. आपल्यापाशी धान्याचा पुरेपूर साठा आहे हाच विश्वास राजाच्या मनात भरलेला होता. ऐन घोटाळा झाला. व्यापाऱ्यांनी किल्ल्यात आणून भरलेली पोती धान्याची नव्हतीच, ती मिठाची होती. ही बातमी रामदेवरावाच्या कानी ऐकली. ती ऐकून राजा खचलाच, कारण गडावर धान्य होते दोन चार दिवस पुरेल इतकेच. बळकट देवगिरीचा हात कपाळाशी गेला. सैन्य जागेवर नाही, धान्याचा खडखडाट आहे, शत्रू असा भयंकर, कोणाच्याही मदतीची आशा नाही आणि दिल्लीहून प्रचंड पठाणी फौजच येत आहे. या बातम्या. आता आता उरला फक्त एकच मार्ग, शरणागतीचा, बिनशर्त शरणागती. पठाणांचे बाण किल्ल्यावर सुटतच होते.